अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करते की स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ किंवा टॉपिक आहे की घरामध्ये लक्ष्मी किंवा पैसा येण्यासाठी व्यक्तीने कोणते उपाय करावे व जितकं पैसा येणं घरामध्ये महत्त्वाचं आहे तितकंच तो टिकून राहणं देखील महत्त्वाचं आहे. लक्ष्मीने घरामध्ये स्थिर राहण्यासाठी व्यक्तीने कोणते उपाय करावे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करू. पैसे घेताना नेहमी उजव्या हाताने देण्यास सांगून आपण हे उजव्या हाताने घ्यायचे आहे. पैसे मोजताना नोटांना कधीच थुंकी लावून मोजायचे नाही. असं केल्याने लक्ष्मीचा अपमान होऊन ती आपल्यावर रुसते व लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही. पोथीची पाने, ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून कधीच उलटायची नाहीत. हे करणं देखील अशुभ मानलं गेलेलं आहे. रविवारी हातापायाची नखे कधीच कापू नयेत वा घरामध्ये इकडे तिकडे पसरून देऊ नयेत. असं केल्याने घरामध्ये दरिद्री येते. नखे मंगळवारी कापावीत व कापलेली नखे एका पुडीमध्ये व्यवस्थित बांधून ती कचऱ्यामध्ये टाकून द्यावीत. असं केल्याने लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी रोज किमान 108 वेळा करावा व सर्वांना नाही जमलं तर घरातील कोणत्याही एका व्यक्तीने रोज 1000 वेळा जप करायचा आहे. असं केल्याने घरातील व्यक्तींना धनलाभ होतो. व्यापार वृद्धी यंत्र कमलबीज माळेवर ठेवून त्याची पूजा केली तर व्यापारामध्ये वृद्धी होते. लक्ष्मी प्राप्तीचा सोपा आणि सर्वांना अनुभवी असलेला उपाय म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिसळायची आहे व ते पीठ आपल्याला लाल मुंग्यांना खायला घालायचं आहे. असं अनेक जणांचा अनुभव आहे. असं केल्याने आपला पितृदोष देखील कमी होतो आणि लक्ष्मी प्राप्तीचा योग देखील आपल्याला येतो. आर्थिक व्यवहाराची कागदपत्रे, वह्या इत्यादीवर आपल्याला अष्टगंधाने श्री किंवा शुभ लाभ असे लिहायचे आहे. असं केल्याने आर्थिक व्यवहारात यश मिळते व आलेली लक्ष्मी टिकून राहण्यास देखील मदत होते. हातात रोख रक्कम पडली की ती आपल्याला लगेच खर्चायची नाही, ती घरी आणून आपल्या देवघरात देवासमोर ठेवायची आहे. कुठल्याही परिस्थितीत त्या दिवशी तुम्हाला त्यातील 1 रुपया देखील खर्च नाही करायचा. दुसऱ्या दिवशीपासून त्यातील पैसे खर्च करायला तुम्ही सुरुवात करू शकता. किमान एक दिवस तरी तुम्हाला ही रक्कम किंवा हे पैसे देवासमोरच ठेवायचे आहेत. आता गुरुपुष्य अमृत योगावर तुम्हाला सोनाराकडून एक गुंज तरी सोनं आणायचं आहे. ही गोष्ट तुम्हाला न विसरता करायची आहे. सोने गुरुपुष्य अमृत योगावर खरेदी करण्याचे कारण असे आहे की ते विकायची पाळी आपल्यावर कधीच येणार नाही आणि असं केल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहते.
ज्याच्याकडे लक्ष्मीने पाठ फिरवली आहे, परिणामी जे दारिद्र्यात पडलेले आहेत, अशांनी पौर्णिमेपासून पुढे दिलेल्या आंघोळ झाल्यानंतर रोज स्फटिकाच्या माळेने 108 वेळा जप करायचा आहे. मंत्र कोणता आहे ते पाहू. ओम श्री ह्रीम ए महालक्ष्मी कमलधारिणी सिंहवासिनी स्वाहा असा हा मंत्र आहे. हा मंत्र जप केल्याने आपल्याला ऐश्वर प्राप्ती होते. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे आपल्याला ठेवायचे आहेत. मोकळ्या खिशाने कधीच बाहेर पडायचं नाही, कारण पैसा पैशाकडेच जातो असं म्हणतात. त्याच्यामुळे घरातून कधीही कोणत्याही कामासाठी तुम्ही बाहेर चालले तरीही किमान थोडे तरी पैसे आपल्या वरच्या खिशामध्ये ठेवायचे आहेत. किंवा मारुतीच्या फोटोला केवड्याच्या अत्तराचा एक थेंब रोज किंवा रोज लावणं शक्य नसल्यास शनिवारी तरी तुम्हाला लावायचं आहे. तसेच तुम्ही आर्थिक मदतीसाठी जात असल्यास किंवा बँकेचे लोन करण्यासाठी जात असल्यास तुम्हाला जाताना आपल्या उजव्या मनगटावर केवड्याच्या अत्तराचा एक थेंब लावायचा आहे. लावल्यानंतरच तुम्हाला घरातून बाहेर जायचे आहे. असं केल्याने तुम्ही ज्या आर्थिक मदतीसाठी जात आहात ती मदत तुम्हाला लवकरच प्राप्त होते. श्री गुरुचरित्रातील 18वा अध्याय किंवा श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील दुसरा किंवा 23वा अध्याय रोज एकदा सकाळी स्नान करून आपल्याला शक्य असल्यास तुम्ही सवळे नेसून सलग 6 महिने वाचायचं आहे, नाहीतर तसं वाचलं तरी चालेल. आयत्या वेळी तुम्हाला मदतीचा हात पुढे येईल व आर्थिक कोणतीही तुमची अडचण असेल तर असं केल्याने ती आर्थिक अडचण दूर होणार आहे. पिंपळाच्या झाडाची तुम्हाला नित्यपूजा करायची आहे व पिंपळाला तुम्हाला पाणी देखील घालायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणत तुम्हाला 108 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहेत व संध्याकाळीच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर तेथे तुम्हाला साजूक तुपाचा एक दिवा देखील लावायचा आहे. असं केल्याने लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. हा उपाय तुम्ही पौर्णिमाला किंवा गुरुवारी करू शकता. घरात ज्या खोलीमध्ये तिजोरी ठेवलेली आहे त्या खोलीच्या भिंतीचा रंग काळा, लाल अथवा निळा नको, त्याचा रंग पिवळा असायला हवा. आपल्या पूर्वजांनी दारात तुळशी वृंदावन असावे असे सांगितले आहे. घराच्या अंगणातील तुळस जितकी टवटवीत असेल तितकी आर्थिक अडचणी आपल्याला घरामध्ये भासणार नाहीत.
रोज संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे व एक अगरबत्ती देखील लावायची आहे. असं केल्याने लक्ष्मीचा घरामध्ये निरंतर वास राहील व तुमच्या जेवढ्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतील. दसऱ्याच्या दिवशी एखाद्या श्रीमंत व्यक्तीने किंवा चारित्र्यवान व्यक्तीने आपल्याला आपट्याची पाने दिली तर ती पाने आपल्याला पितळ्याच्या डब्यामध्ये ठेवून देवापाशी ठेवायची आहेत. अशा तऱ्हेने ठेवलेली किंवा मिळालेली पाने आपल्याला धन देणारी असतात. लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी तुम्हाला अन्न व दूध नेहमी झाकून ठेवायचे आहे. दर गुरुवारी तुळशीला थोडेसे कच्चे दूध घातल्याने घरात लक्ष्मी कायमस्वरूपी राहते व आपल्याला कसलीच अडचण, आर्थिक अडचण भासत नाही. आता हे जेवढे मी तुम्हाला उपाय सांगितले आहेत त्यातील एक जरी उपाय तुमच्याच्याने करणं शक्य असेल तर तो करावा. सगळेच उपाय करायची गरज नाही. तुम्हाला जो सोपा वाटेल किंवा जो तुम्हाला सहज करता येईल तो उपाय तुम्ही करू शकता. पण यातील एक तरी उपाय नक्की करून पहा. घरातील अडचणी व आर्थिक अडचणी नक्कीच दूर होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.